नमस्कार, मी हरिभाऊ खोमणे, कृषी सहाय्यक जायदरे. माझ्याकडील हे अ, हडपसावरगाव हे गाव आहे. ह्या हडपसर गावामध्ये अ, गौरव अंबादास कोल्हे यांनी प्लास्टिक आच्छादनावरती कांदा लागवड केलेली आहे. तर तुम्हाला ही प्लास्टिक आच्छादनावरती जी कांदा लागवड करावी ही कल्पना कशी सुचली?
ही मी जर राहुरीला कृषी विद्यापीठ आहे ना, तिथं बघितली. मग नंतर
आपल्या शेतामध्ये जी लागवड करत आहे आणि ही बेडवरची जी लागवड आहे प्लास्टिक आच्छादनावरती, ह्यातला काय फरक काय जाणवतो तुम्हाला?
याच्यात आणि त्याच्यामध्ये फरक असा आहे का हा उन्हाळी कांदा थोडासा साईज हा लेट घेतो, खाली जे लागण करतो आपण त्याच्यात.
हं.
तसं या मल्चिंगवर लागवड केल्यावर थोडं जस जस स्टेप वाढेल तर म्हणजे लवकर ग्रोथ व्हायला तयार होतो कांदा, थोडा गोळा माल लवकर तयार होतो.
प्लास्टिक आच्छादनामुळे कांदा लागवड केली तुम्ही, त्याचे फायदे काय काय वाटतात तुम्हाला याच्यामुळे?
फायदे म्हणजे निंदायला थोडंसं सोपं गेलं आणि पाणी भरायचं टेन्शन गेलं आणि म्हणजे व कांदे पण एकदम व्यवस्थित आले.
हं. प्लास्टिक आच्छादनामधले तुम्ही कांद्याची पाती संख्या किती आहे आणि रेग्युलर कांदा लागवडीतली पाती संख्या किती?
तर याच्यात जर बघितलं आता हा कांदा अजून हा तीन महिन्याचा नाही झाला, त्याला अजून पंधरा दिवस बाकी, तीन महिन्याचं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा फुटवे एवढे मला तर नाही वाटत कधी खाली मल्चिंगचे कांदे विरुद्ध ते जे खाली आपण लावतो त्याच्यात एवढे फुटवे मी पर आजपर्यंत तर नाही बघितले.
हं.
आणि प्लस एवढे हाईट कांद्याची,
कांद्याची साईज पण जवळपास क्रिकेटच्या बॉल एवढी झालेली आहे आता.
हम्म. हम्म.
चांगला मोठा कांदा झालेला आहे.
हम्म. आता येत्या दहा तारखेला तीन महिन्याची होती.
अजून मान त्याची अजून तीन महिन्याचा कांदा पूर्ण नाही तुमचा.
नाही अजून.
हो.
तुम्ही ह्या बेडची लांबी रुंदी किती ठेवली आहे आणि ह्या बे बेडमध्ये किती अंतर ठेवलं आहे असं म्हणजे अ, नळ्या ड्रीपच्या नळ्या किती ठे टाकल्या त्याच्यात
आता याच्यातला याच्यात दोन नळ्या टाकल्या आहे, पण याच्यात जो मेन फायदा असा आहे दोन नळ्यामुळं का प्रत्येक कांद्याला खत जातं, आपलं वॉटर सोलेबल जे खत सोडतो आपण ते ते पुरेपूर प्रॉपरली जातं आणि खाद पण व्यवस्थित प्रत्येक कांद्याला लागलं जातं, त्याच्यामुळे दोन नळ्या टाकल्या.
आणि अ, त्याच्यामुळं तुमचं पूर्ण बेड पण व्यवस्थित ओला होत असेल प्रॉपर.
हो हो.
ओके. म्हणजे जे पाणी आणि जे काय आपण विद्राव्य खतं सोडतो ते प्रत्येक रोपापर्यंत व्यवस्थित पोचले जातात.
हम्म. हो.
आणि कांदे
क्विंटल कांदे निघतील, तीनशे निघायला पाहिजे, अडीचशे ते शंभर.
हं. तुमचं एकरी अपेक्षा बुवा अडीचशे ते तीनशे क्विंटलची अपेक्षा आहे.
हा
हीच जर आपण रेग्युलर शेतात केले असते तर किती निघाले असते?
नाही, तिकडं कमी निघली, शे दीडशे त्याच्यावर नाही.
दीडशे. म्हणजे जवळपास आपल्याकडे शंभर क्विंटल जास्त अपेक्षा आहे बुवा.
हा, आणि या ड्रीपमुळं तणनाशक होत नाही, मल्चिंगमुळं तो खर्च वाचतो.
हं. हं. आणि जे आपण तुम्ही म्हणताय आता तुमचा एक शंभर क्विंटल कांदा जास्त निघेल आणि अ, त्यासाठी तुम्हाला मल्चिंग, ड्रीप वगैरेसाठी किती खर्च आला?
हा, तो पन्ना पन्नास.
सात सतरा सतरा येईल.
हां, सतरा हजार रुपये.
लागवड वगैरे सगळं धरून चाळीस पर्यंत गेलंय.
हां, सगळा खर्च तुमचा. आणि रेग्युलर शेतात किती खर्च आला मल्चिंग वगैरे सोडून?
तिथं तिथं पन्नास हजार येईल.
पन्नास हजार. म्हणजे इथं तुमचा रेग्युलर खर्चापेक्षा फक्त मल्चिंगचा खर्च सतरा हजार रुपये वाढला बुवा एकरामागं.
आणि खादीचा जो खर्च आपला तिकडे येतो ना, तेवढ्या खादीमध्ये इकडं अजून जास्त खत सोडलं जातं वॉटर सोलेबल.
हां हां. बरं, म्हणजे तिकडचे जेवढे तुम्ही वर खतं फेकतात त्याच्यापेक्षा लिक्विड खतं त्या तेवढ्याच किमतीत जास्त रिझल्ट भेटतो बा तुम्हाला, असं खतं व्यवस्थित द- दिले जात आहे.
हम्म, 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 हां.
तुम्हाला काय वाटतं बा, तुम्ही जी मल्चिंगवर लागवड केली ही सर्व शेतकऱ्यांनी केली पाहिजे का, ही तुम्हाला कसं वाटतंय?
हम्म. हो, केले पाहिजे.
हं, हं,
फायदा पण आहे आणि थोडंसं नियोजन योग्य म्हणजे व्यवस्थित होतं याच्यावर.
हं, हं.
कांद्याचा खर्च थोडा कमी होतो.
म्हणजे जे तुमचे खत औषधं फवारणी वगैरे आहे त्या.
हां, जे पन्नास टक्केच लागू होतं, जे आपले गोणीचे जे खत आहे ना, ते बाकी पन्नास टक्के ते वायात जातं.
हां हां.
तसं हे वॉटर सोलेबल खतं जेवढं पाहिजे तेवढं आपण त्याच प्रमाणात सोडल्यामुळे ते पुरेपूर कांद्याला लागलेलं जातं.
हं, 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 हं. बरं. आता हा जो तुमचा कांदा आहे तीन महिन्याचा आहे, तर अ, तीन महिन्याचा कांदा एवढा आपण एवढा मोठा कांदा होत नाही बा रेग्युलर शेतामध्ये.
हम्म.
मल्चिंगवर एवढा मोठा तीन महिन्याचा कांदा झालेला आहे. बाबा, तुम्ही किती वर्षापासून शेती करतात?
शेती मी जवळजवळ अं, वीस बावीस वर्षापासून करतो, पण अं, गण प्रयत्न केले, सुट्टे कांदे असे निघले नाही.
हां हां. हं, हं.
माझ्या आयुष्यात पहिला टाइम आहे की बुवा असे एवढा चांगला कांदा आला असं.
एवढा चांगला कांदा तुम्ही पाहिला. हं, हं, हं.
नाही तर याच्यापेक्षा डबल खत टाकतो पण ते वाया जात.
वाया.
याला कसं आहे, ते नळीमधून जातं ना, त्याच्यामुळे सगळं जा जागेवर लागतं.
हं, हं. हं, हं. म्हणजे थोडक्यात जे आपण पाणी वगैरे देतोय, अ, हे जे प्रत्येक झाडाच्या मुळाजवळ जाते, खत मुळाजवळ जाते आणि जे वाढीसाठी जे आवश्यक वातावरण आहे ते त्या मल्चिंगमुळे त्या कांद्याला व्यवस्थित भेटतंय बा.
हा, मग हा, त्याच्यामुळे पो पोषक. हां, व्यवस्थित भेट जागेवर भेटतं, त्याच्यामुळे तो वाढ होतो.
हं, हं. हं, हं, हं. ओके, चालेल.